नमस्कार मित्रांनो, आता जी तुम्ही व्हिडिओ बघितली ती मी AI च्या मदतीने बनवली आहे. अशाच कार्टून व्हिडिओ बनवून आणि यूट्यूबवर अपलोड करून कित्येक यूट्यूब चॅनल महिन्याला 2 ते 3 लाख रुपये कमवतात. इथे तुम्ही प्रूफ पाहू शकता, या चॅनलवरती 1 मिलियन पेक्षा जास्त व्ह्यू आले आहेत आणि ह्या चॅनलवरती तर 2 मिलियन पेक्षा जास्त व्ह्यू आहेत. तर मी आज तुम्हाला AI व्हिडिओ मोबाईलवरून कसे बनवायचे आणि ते कसे बरोबर यूट्यूबवर अपलोड करायचे आणि मॉनिटाईज करून पैसे कमवायचे आहे त्याचा योग्य उपाय सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण तुमच्यासाठी मी नवनवीन कॉन्टेंट घेऊन येतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा ला विसरू नका, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत करायला लागते. चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, असे AI व्हिडिओ बनवायला तुम्हाला 5 गोष्टींची गरज आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही 5 मिनिटमध्ये तुम्ही पूर्ण AI व्हिडिओ बनवून रेडी करणार, सर्व काही AI करणार. फक्त तुम्ही मी जे स्टेप सांगतो ते तुम्ही फॉलो करा. तर तुम्हाला सर्वात पहिली स्टेप आहे एक स्क्रिप्ट. तर तुम्हाला क्रोम ब्राउझरला यायचं आहे आणि सर्च करायचं आहे ChatGPT. ChatGPT हा एक फ्री टूल्स आहे, त्यामध्ये तुम्ही अनलिमिटेड स्क्रिप्ट वगैरे जनरेट करू शकता. इथे तुम्ही ChatGPT search करा, जी पहिली वेबसाईट येणार तिला क्लिक करा आणि ओपन झाल्यावर पहिली आपल्याला कमांड द्यायची आहे जी तुमची भाषा आहे, म्हणजे तुमची भाषा कोणती आहे, हिंदी, इंग्लिश, तमिळ, कोणतीही भाषा तुम्ही देऊ शकता. तुम्ही AI पासून घाबरू नका. तुम्ही AI चा वापर करून कसं शिकायचं त्याच्यासाठी मी सिंपल करून सांगतो.
ध्यान लावून बघा. मला रामायणची इंटरेस्टिंग स्टोरी दे 100 वर्ड मध्ये, इथे टाईप केलं. आता तुम्हाला ॲरोचं बटन दिसतोय, त्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर लगेच आपल्याला ChatGPT पूर्ण स्क्रिप्ट तयार करून दिली. बघा, एकदम सिंपल भाषेमध्ये स्क्रिप्ट भेटल्यानंतर दुसरी स्टेप आहे स्टोरी पासून त्याचे इमेज जनरेट करायचे. त्यासाठी पहिले आपल्याला प्रॉम्प्ट द्यायला लागतील. त्यासाठी आपण परत ChatGPT ला कमांड द्यायची. जसं मी करतोय तसं करा की मला या स्टोरीचं scene by scene and line by line prompt दे. आता तुम्ही बघू शकता, पूर्ण स्टोरीचे सीन बाय सीन प्रॉम्प्ट आले आहेत. आता आपण प्रॉम्प्टचा यूज करून सर्व इमेज जनरेट करू. नवीन ब्राउझर ओपन करून तुम्ही फक्त त्यामध्ये एडग्राम AI चा यूज करून घेऊन त्यामध्ये काही सेकंडमध्ये तुमचा इमेज जनरेट होतो. तुम्ही ChatGPT वर जे प्रॉम्प्ट कॉपी करून इथे पेस्ट करायचं, पण त्याच्या आधी तुम्हाला एक लाईन लिहायची आहे. 3D unlimited realistic image लिहा आणि रेशो सिलेक्ट करा. तुम्हाला जर मोठी व्हिडिओ पाहिजे असेल तर 16.9 रेशो सिलेक्ट करायची आणि जर शॉर्टसाठी तुम्हाला पाहिजे असेल तर 9.16 रेशो. तुमची व्हिडिओ अशी जशी असेल तशी तुम्ही रेशो सिलेक्ट करा. तुम्हाला जनरेटचं ऑप्शन दिसत असेल, त्याच्यावर क्लिक करा. ते केल्यावर 10 ते 15 सेकंडमध्ये तुमचा इमेज जनरेट झाला आहे. तुम्ही बघू शकता. तुमचे सर्व प्रॉम्प्ट असेच पेस्ट करून इमेज जनरेटेड केल्यानंतर ते आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होतील. आता आपल्याकडे सर्व इमेज आले आहेत. आता तीन स्टेप आपल्याला या इमेज व्हिडिओमध्ये कन्वर्ट करायला लागेल, कारण यूट्यूबवर फक्त इमेज जनरेट करू शकत नाही. म्हणून मी एक वेबसाईट सांगतो, ती लिहून घ्या. रनवे ML ही वेबसाईट आहे. नवीन ब्राउझर खोला आणि त्यामध्ये ही वेबसाईट टाकल्यानंतर जी पहिली वेबसाईट येणार तिला क्लिक करा. इथे तुम्ही बघू शकता, इमेज टू व्हिडिओ सिलेक्ट करून त्यामध्ये जो पहिला इमेज आपण डाउनलोड केला आहे तो घ्यायचा आहे आणि ChatGPT मध्ये जो आपला लाईन टू लाईन प्रॉम्प्ट घेतले आहे तसाच प्रॉम्प्ट कॉपी करून पेस्ट करायचा आहे. अजून काही करायची गरजही नाही आणि जनरेटवर क्लिक करायचं आहे. केल्यानंतर व्हिडिओ आपली 5 ते 10 सेकंदमध्ये आपली रेडी होणार आहे. असेच सर्व प्रॉम्प्ट कॉपी करून या साईटवरती करून ते व्हिडिओ जनरेट केल्यानंतर स्टोरी तयार होते. अशाच व्हिडिओ अपलोड करून लोक लाखो रुपये कमवतात. जर तुम्ही पण अशाच व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करून जर टाकल्या तर तुम्ही लाखो रुपये कमवसाल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.